हो, जय शिवराय आणि मी जयश्री. जयश्री आज काय करतेय तर आली डोंगरावर आणि डोंगरावरती हे बघा, याला काय म्हणतात कोणाला माहिती आहे बरं? हे माझं सगळ्यात आवडतं रानफळ आहे, याला म्हणतात आमट्या. लय भामट्या असतात त्या, हिरव्या पिवळ्या तांबड्या. तर आता सध्या किती छान बहर आलाय बघा त्याला आणि त्या एकदम सुंदर दिसतंय बरं काय झाड पूर्ण बघू शकतो एकदम भारी. आणि अशा या आंबट गोड रानमेवा खायला एकदम अप्रतिम लागतो. कोणी कोणी खाल्लात बरं कमेंट्समध्ये लिहा. आम्ही शाळेत जाताना ना डोंगरावरून जायचो, तर डोंगरावरून जाताना काय व्हायचं, ह्या जागोजागी असतात. मग आम्ही काय करायचो, ग्रुप असायचा आमचा 35 जणींचा आणि त्यामध्ये जिला पाहिजे ती पळत जायची, बच करून आणायच्या आणि खात खात जायचं. परत संपल्या का पुढच्या ह्याच्यात जायचं, परत यायचं, पुढच्या ह्याच्यात जायचं. टेंभुर्णं, हा असे अंदी बोरं, साधे बोरं, गावरान तुरीच्या शेंगा, काकड्या, टमाटर, रस्त्याने जे पण लागत ते खात खात जायचं. आमचे सर म्हणायचे बकऱ्या रस्त्याने चरत चरत येतात. बिचारे मुलं साधे सरळ जायचे, पण मुली सगळी इकडे चक्कर मारायचं, घरचं सगळं काम आवरायचं, पुन्हा शाळेमध्ये प्रार्थना म्हणायला सगळ्याला अव्वल आम्हीच. भारी मजा असायची. मुलं रस्त्याने पण हळू जायचे बिचारे साधे जाऊन, तिथेही प्रार्थना वगैरे काही नाही, मागं मागं म्हणायचे. त्यामुळे सर आमच्यामध्ये भारी कॉम्पिटिशन छडकायचे आणि आज मला ते बोलताना सगळं आठवतंय, मस्त वाटतंय. गोड आठवणी ताज्या झाल्या. तर कोणाकोणाच्या आठवणी ताज्या झाल्या कमेंट्समध्ये लिहा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे.